नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज आपण जो आंबाडा आपण बांधतो त्याच्यावर सजावटीसाठी आपण बरंच काय काय लावतो. त्यापैकीच एक इथे दागिना बघतोय ज्याला खोपा पिन किंवा चंद्राची खोपा पिन असं म्हटलं जातं. सध्या खूप ट्रेंडिंग मध्ये आहे, लग्न समारंभात वगैरे ही फार घातली जाते. ही बनवणं अगदी सोपं आहे, पण त्याचा बेस मात्र तुम्हाला विकत आणावा लागतो. तर हा बेस असा मला मिळालेला आहे. काहींना युपिन न लावता मिळते, तर युपिन लावणं त्याला अगदी सिंपल आहे. आपली जी वीस गेजची वायर आहे त्यापासून एक यू आकार करून आपण त्याला बांधू शकतो. मला मात्र इथे युपिन लावलेली मिळाली, तर त्याला आपल्याला डेकोरेट करायचं. असं नुसतंच लावलं तरीही चालतो, पण त्याला अजून छान मोत्यांनी सजवलं तर अजून तो चांगला दिसतो. तर ह्याच्या शेजारी कोपऱ्यात सुद्धा आपण काही अटॅचमेंट करू शकतो, जसं की घुंगरू लावणं किंवा चेन असतात रेडीमेड त्या लावणं. करू तसं आहे तुमच्या मनावर, डिझाईनवर. सध्या तरी जो मधला लाल इथे कुंदन आहे त्याच्या भोवती आपण माळ लावणार आहोत एक प्रकारची. तर कुठली माळ चांगली दिसेल हे मी इथे बघितलं. मोठ्या मण्यांची दिसेल का पाच एम एम, तर नाही, ही चार एम एम ची दिसेल. दागिने घडवताना सख्यांनो थोडंसं आपल्या मनाने पण घ्या, की समोर आता मी दाखवलंय म्हणून तुम्ही पण तेच केलं पाहिजे असं नाही. दागिन्यात दागिन्यात पण फरक असतो. तर तुमच्याकडे चंद्र मोठा असेल ह्याच्यापेक्षा साईजला, खूप ह्याच्यात तीन चार साईजेस येतात, तर तुम्हाला मोठा मोती घ्यावा लागेल त्या हिशोबाने. आता माझ्याकडे हा मध्यम साईजचा आहे, मीडियम साईजचा आहे, म्हणून मी हे चार एम एम चे मीडियम साईजचे मोती वापरतेय. आता ते बांधण्यासाठी माझ्याकडे एक तीस गेजची वायर आहे, रॅपिंग वायर, ती मी एक फूट काढून घेतली आहे. आणि आता ती पहिल्यांदा आपल्याला चंद्राला गुंडाळून घ्यावी लागेल. तर चंद्राला कशी गुंडाळायची, जिथे त्याचा मेन सेंटर आहे तर तिथे मी अटॅच केली आहे. दोन ते तीन रॅप एका दांड्याला मारलेत आणि ही आपण इथे गुंडाळून घेतली आहे. आता आपल्याला ह्याच्या भोवती फुल तयार करायचं आहे. तर ते फुल करायसाठी मी चार एम एम चे मोती घेतेय, जेवढे बसतील तेवढे. तो जो मधला कुंदन आहे त्याच्या भोवतीने जेवढे बसतील तेवढे आपल्याला ह्या झिरो पॉईंट थ्री किंवा तीस गेजच्या वायरमध्ये घालून घ्यायचे आहेत आणि त्याच्या भोवती एक फुल करायचं आहे. त्याच्याऐवजी तुम्ही कॉन्ट्रास्टमध्ये क्रिस्टल सुद्धा घालू शकता. हा जर लाल आहे, हिरव्या रंगाचे क्रिस्टल सुद्धा ह्याच्यात छान दिसतील. मी इथे मोती घालते, मोत्यामध्ये पण कलर असतात, ते पण तुम्ही ऍड करू शकता. हे ट्रिपल लेअरचे मोती आहेत, त्यामुळे ह्यामध्ये कलर्स नसतात. तर हे चांगल्या प्रतीचे मोती आहेत. तुम्ही जर प्रॅक्टिससाठी घेत असाल तर यापेक्षा कमी प्रतीचे टू लेअरचे मोती पण येतात, तेही तुम्ही घेऊ शकता, जे प्राइसला पण कमी असतात. पण जर प्रोफेशनली तुम्ही वर्क करत असाल तर तुम्ही ज्वेलरीकडे जेव्हा मटेरियलकडे जाल दुकानामध्ये तेव्हा त्याला ट्रिपल लेअर, तीन लेअरचे मोती द्या असं सांगायचं, म्हणजे हे प्रोफेशनली आपण काम करताना वापरू शकतो. आणि जे गोल्डन मणी येतात ते पण मायक्रोप्लेटेडमध्ये येतात, साधे पण येतात बल्कमध्ये वजनावर, तर ते उपयोगाचे नाहीत दागिन्यांसाठी. जर विकण्यासाठी तुम्ही करत असाल तर ट्रिपल लेअरचे मोती आणि मायक्रोप्लेटेडचे गोल्डन मणी आपल्याला लागतात. आता आपण इथे याभोवती एक चक्र करून घेतलंय, त्यामध्ये एक मोती जास्त झाला होता तो आपण काढून घेतला. आता हे चक्र पूर्ण झालंय, जवळजवळ सात ते आठ मोती मला इथे लागले. आता हे आपण बंद करून घ्यायचं. तर बंद करताना पहिल्या मोत्याच्या जवळ शेवटचा मोती आणायचा आणि तिथे ट्विस्ट करायचं, म्हणजे दोन ते तीन वेळा पीळ द्यायचा, म्हणजे हा आपला हा जो फूल आहे ते तिथे व्यवस्थित बसतं आणि अजिबात हलत नाही. पण आता हे खाली तर बसतं, तर ते वरून पण बसायला पाहिजे. त्यासाठी आपली जी रॅपिंग वायर आहे ती मधून आतमध्ये घालायची. चंद्राच्या मध्ये जागा आहे, मोकळ येते, तर तिथून आतमध्ये घालायची आणि वरच्या बाजूला काढायची. वरच्या बाजूला काढल्यानंतर तिची गोल आपली आता मोत्याची वायर केली आहे त्याच्या आतमधनं काढायची, म्हणजे आपल्या दोन ठिकाणी ह्याचं रॅपिंग होतं. मिनिमम दोन ठिकाणी जरी रॅपिंग झालं तरी ते फुल अजिबात हलत नाही. हे बघा, अशा प्रकारे आपण आतून घालतोय. हे खाली सगळीकडे गॅप्स आहेत, थोडा थोडा गॅप सगळीकडे आहे, तर तिथून तुम्ही हे आत बाहेर वायर करू शकता. आता हे मी वर काढली आणि मोत्याच्या आतमधून ही मी बाहेर काढते. हे आता आपलं फुल फिक्स झालं. आता ही वायर तोडायची नाही बरं का, एकच वायर सगळीकडे आपण यूज करणार आहोत. परत ही वायर आपल्याला खाली घेऊन यायची आणि जो चंद्र आहे तर चंद्राच्या खालच्या बाजूने फक्त आपण मोती घालून घेणार आहोत. तर ते कसे, तर यासाठी मी सेमच मोती वापरणार आहे चार एम एम चे, आणि त्याच्या मध्ये मध्ये थोड्या थोड्या अंतरावर होल्स आहेत, तुम्हाला दिसत असतील, वरच्या बाजूला पण आहेत, खालच्या बाजूला पण आहेत. तर खालच्या बाजूला मी हे मोती लावून घेणार आहे. एका होलमध्ये साधारण तीन मोती लागतात असा अंदाज घेऊन मी हे मोती घालणार आहे. तर मोती घालायच्या आधी आपल्याला झुमका लावायचा आहे खाली. तो झुमका कसा बांधायचा दाखवते. तयार झुमके असे बाजारात मिळतात. खाली तुम्हाला एक अर्धासा होल दिसत असेल, लूप दिसत असेल चंद्राला, तर तिथे आपल्याला हा झुमका लावायचा आहे. त्यासाठी आपण बॉल पिन घेतलेत, एकाचे दोन करून घ्यायचे आणि यासाठी मात्र अगदी छोटे जे मोती आहेत ते लागणार आहेत, म्हणजे थ्री एम एम चे. आपल्या किटमध्ये असे मोती मिळतात तुम्हाला फाईव्ह, फोर आणि थ्री एम एम चे. त्यापैकी जे सगळ्यात छोटे मोती आहेत तर ते आपण इथे यूज करायचे. ते कसे करायचे, तर एका मोत्याला आपण एका बॉल पिन मध्ये घालून घ्यायचं आणि हे बॉल पिन मधनं बाहेर येत नाही, कारण आपण ते झुमक्याला पण अटॅच करणार आहोत, त्यामुळे ते बाहेर येत नाही. त्याला भरपूर होल्स आहेत, प्रत्येक कडीमध्ये आपल्याला असा मोती घालायचा आहे. जेवढ्या कड्या आहेत झुमक्याला खालच्या बाजूने त्या प्रत्येक कड्यामध्ये आपल्याला हे जे लॉरियल्स आहेत ते करून घ्यायचे. असे तयार केलेले सुद्धा तुम्हाला आयते बाजारात मिळतील. तुम्हाला जर एवढे कष्ट नको असतील तर मोती लावलेले सुद्धा झुमके बाजारात आहेत उपलब्ध. त्याची किंमत थोडीशी जास्त जाते, म्हणून आपण हे करायचे कसे हे बघतोय. हे बघा, एक बॉलपेन घ्यायची, त्यामध्ये एक छोटासा मोती घालायचा, त्या कडीमध्ये आपण घालायचा आणि कडीच्या खाली मोत्याच्या वर फक्त दोन रॅप मारायचे, जास्त मारू नका, नाहीतर ते असं जे हलतं खाली तो झुमका तो हलत नाही आणि मग हलल्यानंतर तो जो घुंगरी आपण केली ती पण हलत नाही, मग ती घट्ट बसते. तेवढ्यासाठी खूप रॅप मारू नका. दोन रॅप मारल्यानंतर जेवढी वायर राहील तेवढी आपल्याला कट करून टाकायची. ठीक आहे, अशा आपण सगळ्या ज्या कड्या आहेत झुमक्याच्या तिथे आपण हे लावून घ्यायचे. झुमका लावला म्हणजे त्याला एक छानपैकी खोप्याच्या पिनला असं सौंदर्य प्राप्त होतं की असं मस्त दिसतो तो एकदम दिसायला. असं आपल्याला हे पूर्ण लावून घ्यायचे पूर्ण कड्यांना. याच्यामध्ये ही मी मीडियम साईज घेतली आहे, तुम्हाला मोठी हवी असेल तर मोठी पण तुम्ही घेऊ शकता. फक्त मेक शुअर की कुठेही तार बाहेर राहणार नाही, कारण हे शेवटी आपण केसात लावणार आहोत, तर केसाला लागून हे झुमके किंवा मोती वगैरे सगळे बाहेर येऊ नये ह्याची काळजी घ्यायची. शार्प कटिंगने सगळ्या तारा कट करून द्यायची. तर आपला झुमका तयार झाला. आता आपण हे मोती लावून घेणार आहोत. मोती लावताना एका होलमध्ये किती बसतात हे बघायचं आणि त्याप्रमाणे आपण हे मोती लावून घ्यायचे. आता म्हणजे एका होलला बघा, वायरमध्ये मी मोती घातल्यात, एका होलात तीन मोती मध्ये बसतात आणि मी दुसऱ्या होलमधनं वायर आतमध्ये ओढून घेतली आहे. अशी ओढून घेतल्यानंतर हे मोती आडवे असे बसतात, बरोबर चंद्राच्या साईजला अटॅच होतात ते. अशाच प्रकारे आपण पुढचे पण मोती लावून घेणार आहोत. वायर रॅपिंगच्या ज्या वायर आहे त्याच्यामध्ये तीन मोती घालायचे एका वेळी आणि आपण एका होलमधनं वायर बाहेर काढली ती दुसऱ्या होलमधनं बाहेर काढायची. म्हणजे अशा प्रकारे आपला पूर्ण हा चंद्र बांधून घ्यायचा आहे.
आता आपण चंद्राच्या शेवटच्या टोकाला आलेलो आहोत. शेवटच्या टोकाला आल्यानंतर इथे आपल्याला ही वायर लॉक करायची. लॉक कशी करायची तर आता आपण चंद्राच्या एका टोकामधनं बाहेर आलो, परत गोल फिरवून त्याच टोकातनं वायर पास करायची. गोल फिरवून घ्यायची मात्र, म्हणजे या ठिकाणी हा जो शेवटचा मोती आहे तो लॉक होतो आणि अजिबात हलत नाही. आता आपण चंद्राचा अर्धा भाग पूर्ण केलेला आहे, आता अर्धा भाग बाकी आहे. त्यासाठी दुसऱ्या टोकाकडनं आपल्याला परत मध्ये यावं लागेल. ते समोरून न येता ते मागच्या बाजूने आपल्याला यायचंय. मागच्या बाजूला जागा आहे तिथून आपण ही वायर पास करणार आहोत मध्यभागी अशा प्रकारे. आणि पास केल्यानंतर थोडीशी दाबून घ्यायची ह्याला, म्हणजे ती बाहेर सुटणार नाही. दाबली म्हणजे ती आतमध्ये व्यवस्थित सेट बसून जाते. आता आपण ती मध्यभागी बाहेर काढली. परत आपल्याला सेम प्रोसेस, तीन मोती घालायचे वायर रॅपिंग मध्ये आणि दुसऱ्या होलमधनं बाहेर काढायचे. तर करत करत आपण परत शेवटच्या पॉइंटला आलोय, जिथे चंद्राचं शेवटचं टोक आहे. ते आपण तीन मोती घालायचे आणि मगाशी जसं आपण वायर लॉक केली होती तशी परत एक लूप बनवून वायर लॉक करून घ्यायची. राहिलेली वायर कट करून द्यायची, इथे आपल्याला त्याची गरज नाही. जेव्हा जेव्हा तुम्ही अशा वायर्स कट कराल तेव्हा फ्लॅट नोज पकडीने तिथे दाबत जा, म्हणजे त्या वायरचं जे टोक आहे ते घट्ट बसतं सुद्धा आणि नंतर आपण हात फिरवला की हाताला लागत सुद्धा नाही. अशा प्रकारे आपला हा चंद्र बांधून तयार झालाय. आता फक्त ह्याला झुमका अटॅच करायचा, तर तो कसा करायचा, आपल्याकडे जंप रिंग असते. जंप रिंग म्हणजे राऊंड एक कडी असते मेटलची, सोनेरी रंगाची, त्याला जंप रिंग म्हणतात. त्याच्यापासून आपण ह्या अशा गोष्टी अटॅच करू शकतो. तर त्या अर्ध्या कडीमध्ये आपण झुमक्याची कडी घातली आहे आणि हे उघडून आता इथे लॉक करायची. जंप रिंग उघडताना नेहमी ती ट्विस्ट करून उघडायची, कधी ती फाकवायची नाही, पुढे मागे करायची आणि मग जंप रिंग उघडायची. तर आपल्याला जे घालायचं ते घालायचं आणि नंतर आपण ती परत जशी ट्विस्ट केली होती तशीच ती बंद करायची आणि थोडीशी पुढे मागे न्यायची. अगदी टोकाला टोक जुळवायचं नाही, तर टोकावर टोक यायला पाहिजे अशी ती जुळवायची. अशा प्रकारे आपला हा चंद्र बांधून झालाय. तो खोप्यात खूप छान दिसतो. मी तुम्हाला ह्याचाही फोटो नक्की इन्स्टावर आणि युट्यूबला टाकेन, तुम्ही नक्की बघा. ही आपण मेक बाय ऑर्डर केली होती रश्मिताईंसाठी, लग्नाच्या ऑर्डर्स आहेत या. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा आणि आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. याच्या पुढे पण तुम्ही काही अटॅच करू शकता करायचं असेल तर, पण मी इथं हा बेस दाखवलाय. धन्यवाद.